मायला आज कस का मोटर चालू केली या काकाना? अरे धंदे झाले घ्यायचे मग बी दिवस असला मोटर चालू करते आपली आणि भरून घेते. वायता काम नाही ना. हॅलो, अहो काका, ती मोटर कोण चालू केली? आजचा दिवस मापला होता ना. हा, अरे काय राव तुमचे धंदे, मा दिवस असला तरी चालू करता, तुमचा दिवस असला तरी चालू करता, म्हणजे दादागिरीचीच कामं झालं राव तुमचे सगळे. हा, असं नका सांगू मला, नका सांगू ते काही. तुम्ही एक काम करा, पहिलं ते मोटर बंद करा, विनाकारण डोकं लावू नका. अरे काय धंदे झाले तुमचे? मा दिवस असला तवा बी चली करता आणि आम्ही जर शिल्लक 5 मिनिटं शिल्लक आणली तर लगे मार कुद्या मारायला लागत आहो हातात. काय तर मग आमच्या दिवसात कोण आणून राहिला, फालन करू राहिला, इथं मपली बी जेवारी वाळू राहील ना. हा, ते नका सांगू मला काही, पहिली मोटर बंद करा येऊन सनी, नाही तर मी बंद करतो. हा, भांडणं झाले चालते, पाहून घेऊ मग. अय्ये, खूप धंदे आहे तुमचे. लाईनमनलाच सांगतो फोन करून सनी आता. हॅलो, अहो लाईनमन साहेब, ती लाईन बंद करा हो. अहो ते मग चुलता मला भरून द्या नाही पा, तुम्हाला सांगतो दिवस मापला आहे, ते म्हणतात बा, मला झाडाची मोटर नाही. तुम्ही एक काम करा, लाईन बंद करून द्या, तेव्हा जमतं ते. अहो साहेब, तुम्ही लाईन बंद करा, कशी करू म्हणजे ते बटन खाली दाबा, ते गोडं दाबा. हा हा, मी 1000-500 रुपये देऊन टाकतो तुम्हाला, फक्त आजचे दिवस लाईन सोड नका तुम्ही आता. मग पाहतो मी काकाची बी, काकाची बी जिरोले सोडत नाही. तुम्ही एक काम करा पा, लाईट बंद करा पहिली. हा, 500, अहो 1000 घ्या ना हो, संध्याकाळचं जुगाड लावतो साहेब तुमचं. हा हा, एक कोंबडं ते देतो मी तुम्हाला, काही टेन्शन ना घेऊ. हा, तुम्ही ना एक काम करा, फक्त लाईट सोडू नका आजचे दिवस. काही कार्य काही फाल्ट व्हायले म्हणून सांगून द्या आणि हे करा ना. हा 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 हा, तसंच सांगा ना, फाल्ट काढासाठी लाईट बंद केली बा, असं काहीतरी सांगा. मॅसेज टाका ना एखादा हो त्या ग्रुपवर आमच्या गावच्या. हा, जानेफळ ग्रुपवर की आज जानेफळची लाईट येणार नाही बा, बोरगाव फिटर कशामुळं, तर मग काहीतरी प्रॉब्लेम सांगा ना हो, वायर गिअर तुटलं, तार तुटलं, असं काही सांगा ना. हा हा हा, सांगा काहीतरी. अहो तसं जमत नाही साहेब, काय सांगू तुम्हाला. अहो हे काका मावा बी दिवस असला की तेच मोटर आणते हो.
बोला ना, फोन केला.
अहो, दादागिरी करा म्हणायला गेले की दादागिरी करते राव, असं कुठं राहतं का? अहो एक तर पाहिलं तर बा गुडघ्याभर पाणी येतं ते विहिरीमध्ये, आणि त्याच्यात हे रिकाम काम भांडणं त्यांना करायला पुरते की सांगा बरं तुम्ही? कोट्या कचरा करणं पडते माझ्या त्या गुडघ्यावर पाण्यासाठी लाख 2 लाख रुपये घालणं पडते. त्याच्यासाठी म्हणतो आपला 1000-500 रुपयात आपण मिटून घेऊ. तुम्ही लाईन बंद करा फक्त आज. हां हां हां, चालन चालन साहेब. हा हा, धन्यवाद साहेब, धन्यवाद. का सोड नका आजचे दिवस आणि उद्या बी सोड नका, उद्या त्याचाच दिवस, मग परवा जमीत त्याला म्हणलं मी. हां, चालन चालन, ठीक आहे साहेब.
अहो साहेब, हा उद्याचं काय सांगायचं ते मी तुम्हाला बरोबर सांगतो. आयडिया उद्या काय सांगायचं ते उद्या सांगतो मी तुम्हाला. तुम्ही टेन्शन ना घेऊ. उद्या बी लाईट कशी बंद व्हायची मी सांगतो तुम्हाला. जिरवाचीच आहे मला बी काकाची. अहो जे होईन ते होईन. परवा दिवशी मग सांगतो काकाला काडी घेऊन सनी, मग दगड घेऊन सनी की मग आपला जीवशी म्हणून. अरे का धंदे लावले नाही ना बिन तुम्ही बी. हा करा बंद करा साहेब. हो चालन चालन ठीक आहे, ठेवतो हो. हा हा भेटू संध्याकाळी साहेब. हा हा हा. आता उपसा पाणी काकाला म्हणा.